Good morning friends, welcome to new blog. Vlog with Priyanka तुमचं स्वागत आहे. तर आज आपण उठलोय, साडेपाच झाले आता आणि आपण निघतोय अक्कलकोटसाठी. आज आपला लास्ट डे. सो आता नाश्ता वगैरे येईल, नाश्ता वगैरे करू आणि मग निघू पुढे. तर मंडळी बघू शकता, आम्ही सगळे आलो चहा प्यायला. साक्षी, साक्षी माझी न्यू बनलेली फ्रेंड आहे. सेकंड लास्ट दिवस आला आणि फ्रेंड. ये तलब आ गई मुझे मेरे चाय की. तर गाईज, ही आहे साक्षी आणि साक्षी काढते स्केच. साक्षी, तू काय करते ग आता? आणि ही चाय, चाय विथ साक्षी आज.
अभ्यास नाही करत आहे.
साक्षी एक आर्टिस्ट है. सो गाइस, आज दर्शना का लुक देखो, लास्ट डे पे पूरी की पूरी तमिलियन बन चुकी है अभी. हय हय. तर आपण आपल्या प्रवासाला, शेवटच्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात करतोय. हे ते अ, धर्मशाळा होती, भक्ती निवास. इथे आपण थांबलेलो काल आणि आपण आपल्या प्रवासाला आता सुरुवात करतोय. सो टाटा, बाय बाय, भेटू नेक्स्ट इयरला. तर आपण सुरू करतोय आपल्या शेवटच्या दिवसाची सुरुवात. आपण निघालोय आता, कुठे ते पोचल्यावर सांगेल. इथे माझी मावशी गाणं वगैरे बोलते, म्हणजे सकाळचे देवाची आराधना करते.
अथर्क्य अवधूत हे स्मरण कामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, अ, अक्कलकोटला जाताना सकाळचा सुंदर असा सूर्योदयाचा व्ह्यू दिसलेला, तो मी पटकन कॅप्चर केला. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. Okay, thank you. तर मंडळी, आपण पोचले अक्कलकोटला. अक्कलकोटच्या स्वामींचं दर्शन घेऊ आणि मग जाऊ पुढच्या प्रवासाला, म्हणजेच नरसोबावाडीला. आपण पोचलो नाही तर यांचं सुरू झालं, आधीच उभे राहिले.
भाई भाभी और पप्पा.
तर मंडळी, आम्ही आता जातोय अक्कलकोटच्या मठात.
भाई भाभी और
हे बघा, हे सगळं चेंज झालंय आता, हे नवीन सगळं बनवलंय.
सगळे येत आहेत. आपण जाऊ, स्वामींचं दर्शन वगैरे घेऊ आणि मग येऊया इकडे परत. तर आपण पोहोचतोय फायनली स्वामींच्या मठात. हा, हे बघा, हे सगळं आता नवीन करतायत हळूहळू. इथे सगळं काम चालू आहे. चला जाऊया हळूहळू पुढे स्वामींचं मठात.
दर्शना எப்போதுலேருந்து நேர் பார்க்குறான் பாரா, ஏ பார்க்குறான் பாரா.
तिथे प्रसादाचे बघतात, प्रसाद वगैरे देणारे असतात. ही स्टार्टिंग आहे आपली.
चला, गाभाऱ्यासमोर मंडपात दर्शन झालेले स्वामी भक्त लवकरात लवकर पुढे चला. देवस्थान सेवेकरांना सहकार्य करा.
चला,
गाभाऱ्यासमोर मंडपात विनाकारण जास्त वेळ थांबू नका. दर्शन घेऊन लवकरात लवकर पुढे चला.
तर आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढे सरकतोय. तिकडे आहे दर्शन. कॅमेरा में क्या कैसे? तर मंडळी, आपण हळूहळू पुढे जातोय. ते टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे सोडतायत. तिकडे आहे ते स्वामींचं दर्शन घेऊ आपण. तर आपण पोचतच आलोय. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, सो आपण तर मंडळी ते बघा, आतमध्ये तर काढायला नाही भेटलं मला शूट, बट इथून काढायचा प्रयत्न करते. स्वामींचं ते दिसणार नाही कारण की कॅमेऱ्यामध्ये एवढं नाही दिसत. तर गाईज, आतमध्ये स्वामींची ना ही गादी असते आरामाची. हे बघा, असं मंदिर आहे इकडे स्वामींचं, सॉरी मठ आहे. आणि तो जो फोटो आहे तो पूर्ण रुद्राक्षांनी बनलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी हे बघा, हा स्केच पूर्ण रुद्राक्षांनी बनलेला तुम्हाला दिसत असेल. हे बघा, खूप असं सुंदर असं स्वामींचा चेहरा बनवलेला आहे. सो I hope तुम्हाला आवडला असेल. तुम्ही पण नक्की या अक्कलकोटला स्वामींच्या मठात.
तर मला इथे आपले आराध्य दैवत दिसले, आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि इकडे स्वामींचा स्टॅच्यू आहे. किती कौतुकास्पद गोष्ट आहे, दोन्ही पण गोष्टी एकाच ठिकाणी आहेत. तर आपलं दर्शन वगैरे करून झालंय, आता आपण जातोय परत बसमध्ये. ही बघा आमची सई पल्लवी.
अरे, प्लीज साई पल्लवी के फैंस ऑफेंड मत होना.
और हमारी अम्मा अकेली अकेली जा रही है आगे. अम्मा रुक ही नहीं रही है. हम अम्मा के लिए रुके थे.
वो एक्सप्रेस गाड़ी एक बार छूट गए तो छू.
हाँ, और ये देखो अम्मा का लाडला, ये भी गया. चला मग आता नेक्स्ट लोकेशनला जाऊया. जशी लोक येतील तशी आपण निघूया. तर आपण परत चाललोय नाश्ता करायला, कारण की इकडे नाश्ता नाही येणार आहे. जिथे मंदिराचा गेट होता तिथेच नाश्ता येणार आहे. तो आम्ही परत चाललोय एवढा स्ट्रगल करून. एकतर हे पायाला खडे लागतायत. ती बघा बिचारी रडते, तिच्या पायाला लागले आणि ती तशीच चालते बिन चपलेची.
यहाँ पे कम है Struggles bro.
Struggle, इतना बडा स्ट्रगल.
भगवान को देख.
मला काय नाही, मला तर सवयच आहे. चला मग नाश्ता वगैरे करू, बघूया काय नाश्ता आज.
मला छान वाटतंय.
तर गाईज आम्ही परत आलो बसच्या इथे, कारण की आता बोलतात की नाश्ता बसच्या आतमध्येच देणार आहेत, बसमध्येच देणार आहेत.
कोई हॉटस्पॉट दो मेरे को.
सो आम्ही परत आलो, एवढं चालत गेलो स्ट्रगल करून आणि परत आलो. बिचाऱ्यांची तोंडी बघा.
नाही, छान आहे. मी चालू शक चालू शकते मी मैं चल सकती हूँ.
साक्षीने तर सकाळी बिस्किट पण नाही खाल्ला. तिला बिस्किट खा खा बोलली, ती स्केच काढत बसली.
नुसतं चहा, नुसता मी चहा पण नाही, मी तर पूर्ण उपवासात आहे.
उपवासात आहे, म्हणजे उपवास केला आहे
मैं मराठी का मर्डर कर रही हूँ, I know guys.
ऐसा. गाईज फायनली आमचा नाश्ता आला इकडे.
Selfie में कर सकते हैं.
हे बघा,
इतना आ आ आ करते रहता है ना.
तर बघा,
फुकटच्या भेटलं.
तर मंडळी नाश्त्याला एवढी लाईन आहे. आता साक्षी आणि आमची सई पल्लवी येईल तेव्हा आम्ही चहा करू, नाश्ता पिऊ. तर गाईज आजचा नाश्ता आहे साबुदाणा खिचडी आणि चहा.
ये साबुदाना खिचड़ी कम, ये ज्यादा लग रहा है. साबुदाना खिचड़ी नहीं, Green chilli.
हा ना. तर आम्ही नाश्ता वगैरे करून आता निघालोय नरसोबा वाडीला आणि मी जागा पण चेंज केली आहे.
हा, अक्कलकोट किलोमीटर साफ. हा, साबुदाणा सा
हे बघा, आता आम्ही सगळे एन्जॉय करणार आहोत मागे, सगळे यंगर्स, मोठे मोठे दादा लोक वरती.
हा पाताच नेट्टा हा पाकऱ्या.
या लोकांची जागेसाठी भांडणं चालली बघा.
पाणी झाला, नाश्ता पाणी झाला.
नाश्ता पाणी झालाय ते समज.
आम्ही एक मस्ती करणार आहे.
हा.
म्हणून तर मी बसतो.
ए ए ए, पण पहिला नियम, मस्ती रोस्टिंग केल्यावर कोणी रडायचं नाही ना.
होय.
मीच करतो बघ आता रडतो.
हा साई पल्लवी.
रोस्टर.
आप लोग के साथ इनको भी ऐड किए.
देखो ना.
अगर जगह हुआ इंडिया जोकर
ही हिची मम्मी आहे ना. नाही. तर गाईज, आमचं ठरतंय काय खेळायचं. ठरलं का ना? चल, स्टार्टिंग गाण्याची भेंडीच करूया. चल रे.
इथून इथून.
मागे सरक.
हा हा नाही जा.
मागे सरकून बस.
चष्मा फोडायचा.
ए, ठरवा रे, लवकर लवकर ठरवा.
तू बता, तू सजेस्ट कर.
अरे येड्या.
बाल बाल. हे बघा, फोन मध्ये भिजला आता.
आज तो.
हाच तो, हाच तो. आपण पोहोचलोय नरसिंहवाडीला. आता जाऊ पटापट, दर्शन घेऊन येऊ. तर मंडळी, आपण आलोय नरसोबावाडीच्या आतमध्ये. ते खूप सारे दुकान आहेत स्वीट्स वगैरेच्या.
का क्या स्मेल आ रहा है.
ही बघा, हिला स्मेल येतोय सगळा. मला पण आवडतं ती म- माव्याची असते बर्फी का मिठाई.
वो दिखा, वो दिखा.
इधर आहे.
खाना.
सो आपण फटाफट जाऊ.
अरे चल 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 चल.
चप्पल कुठे का? तरी ते पहिला पाय धुवून जायचो दत्ताच्या नदीत. ओ my God, काय बावळट. आजूबाजू स्कॅन करू. आता आम्ही लाईनीमध्ये उभं राहिलोय. इथे काम चालू आहे जरा का? तर गाईज, आपलं दर्शन पण झालंय. मंडळी, आपलं दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण पटापट निघतोय. ही बघा, ही दत्ताची नदी आहे. ती तिथून नाही काढायला भेटलं, कारण की मंदिरात अलाउड नाही आहे. सगळ्यांना माहितीच असेल. मग आता पटापट पटापट जाऊ आणि मग जेवू आणि मग कोल्हापूरच्या दर्शनाला जाऊ. ठीक आहे.
ती बघा, ती आहे चरण, म्हणजे बाहेरूनच दर्शन भेटतं आणि हे पण बाहेरूनच दर्शन आहे. तरी पण यांनी डबल डबल काय लाईन केल्यात मला समजलंच नाही. असं सारखा परिसर आहे आणि ते मंदिर आहे तिकडे. पाच आणि आपण आलोय जेवायला. ही बघा एवढी मोठी लाईन आहे
येस.
आणि आम्ही तिघीच्या तिघी वेटिंगला आहे. एवढी लाईन पार करून जेवायला बसायचंय. संध्याकाळचा नाश्ताच झाला तो जणू पाच वाजलेलेच आहेत, मग नाश्ताच.
तर मंडळी, हे आहे आजचं जेवण. पुरी भाजी, डाळ भात, बुंदी आणि वाटाणा बटाट्याची भाजी.
आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही निघतोय <laughs> महालक्ष्मीला. आणि हे बघा यांनी काय आणलंय, ऊस तोडून आणलाय समोरच्या शेतातून. काय पोरी येत नाही या.
लोग शेती में रहते हैं, शेत किसी और ने किया और हमने
ती बघा माझी मम्मी खूप दिवसांनी, हिला फोटो काढायचा आता.
खूप दिवसांनी
सो ते आहे कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन. हा सो गाईज आम्ही पोहोचलोय फायनली. आता आम्ही चाललोय मंदिरात, सगळे निघतोय आम्ही.
अजून उतरलो नाहीये.
हा अजून उतरलो नाहीये पण लवकरच उतरू, जाऊया हळूहळू. सो आम्ही बसलोय आता टमटम मध्ये लक्ष्मी
स्टार्टअप स्टार्टअप
मंदिरात जाण्यासाठी.
स्टार्टअप.
पूर्ण खचाखच भरले आम्ही.
काय बोल,
तर आमचा प्रवास सुरू झाला. आणि का काय बोलता?
आम्ही आता महालक्ष्मी कोल्हापूर दर्शनासाठी प्रवास करत आहे.
हा प्रवास चालू झालाय. पटापट पटापट दर्शन घ्यायचं कारण की टाइम पण होत आलाय ना.
हो, अर्धा तासच बाकी.
एवढे आम्ही सगळे एका रिक्षात बसून आलो आणि काका फक्त लटकून आले मागे बिचारे. हा हो का, तुम्हाला फुटेज भेटल्यावर कसं बोलणार?
चला चला चला, राईट टर्न मारा. राईट टर्न डायरेक्ट मंदिराजवळ जातोय.
हा आपल्याकडे थोडाच वेळ आहे आणि आपल्याला पटापट जायचंय मंदिरात. हा चला पटापट पटापट जाऊया या, दर्शन घडणं महत्वाचं आहे.
आवाज कुछ रहेगा ना बीच में तो.
तर मंडळी आतमध्ये इतकी गर्दी आहे की व्हिडिओज काढायला भेटला नाही. सो आता टी व्हीवरूनच दाखवते. आतमध्ये बघ किती गर्दी आहे, अक्षरशः ढकलता येत ते अंगावर. सो म्हणून मी आज शूट नाही केलं. सुंदर असं मंदिर आहे, नवरात्रीत खूप सजवतात. ते बघा तिची साडी नेसवतायत तिला.
तर मंडळी, आपलं दर्शन वगैरे झालं. खूप घाईघाईत दर्शन झालं कारण की लेट झालंय. आणि इकडे आता शॉपिंग चालली आहे दर्शनाची. दर्शना म्हणजे ही दर्शना, हा, नाहीतर लोकांना वाटेल तो कुठला दर्शन.
मी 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 दर्शना.
म्हणजे सगळे आपले जे नऊवारीवरचे वगैरे, साडीवरचे, गळ्यातले वगैरे आहेत ते आहेत, लक्ष्मीचे मुखवटे आहेत, सगळं काही आहे इकडे. सुंदर असं मंदिराचं दृश्य दिसतंय. मंदिराचं काम चालू आहे, पण गर्दी तर एवढीच आहे. मंदिर बंद झालंय तरी सुद्धा. हा आउटडोअर आहे. सुंदर असे कळस दिसत आहेत मंदिराचे. गाईज, आम्ही आता आलोय पंचगंगा नदीवर, कारण की आमच्या बसेस सगळ्या इकडे आहेत.
होय.
होय काय होय. हे बघा, तर इथे आम्हा आम्ही इथे आम्ही आता जेवू आणि मग निघूया नि- घरी. हा ना, हम छोटे बच्चे है.
ये यार, ये लाईट इधर इधर रखा है.
हा ना.
तू काढ आणि मला पाठवून दे.
Okay okay. आणि तुझं तुझं काय?
तू बिझीच आहे भाई.
सुंदर अशी पंचगंगा नदी आहे बघा. हे बघा. तर आपण दुसरी साईड पण बघतोय पंचगंगा नदीची. मी बॅक कॅमेरा चालू केला, थोबडा का बघते बघ. सी, इकडे एक मंदिर आहे आणि तिकडे एक मंदिर आहे. ह्या बघा दोघी. आज आमचा लास्ट डे आहे रे. लास्ट डे पे मजा कर रहे और चार.
तर गाईज, हे आहे आपलं रात्रीचं जेवण, खिचडी भात आणि लोणचं. सगळ्यांनी या जेवायला.
सो इथे आमचा आभार प्रदर्शन चालू झालंय. इथे अम्माचा सत्कार केलाय. आज दर्शना हमारी साई पल्लवी स्पीच दे रही है. हाँ.
असाच माझा एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स सांगायचा. अभिनंदन, अभिनंदन.
अच्छा, मग ठीक आहे. श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना वनकम. सगळ्यांना. मी इथे येऊन मी खूप काही शिकले आहे. इथे यायला मला चान्स भेटलं, हेच मला खूप पुण्याचा हे हे वाटतंय मला, अं, कारण हा काय ऑप्शन आयडियाच नव्हता की असं काहीतरी चालू आहे, नेट वारी वगैरे चाललंय आणि वारीला लोक जातात अशी पाच दिवस, तीन दिवस ते लोक असं भगवान मतलब भगवान के ही आइडिया में पूरा ऐसे मन रह जाते हैं. ऐसे कोई आइडिया ही नहीं था. यहाँ पे आके हमने सीखा, रोज सुबह उठ के हमने मंत्र वगैरह अच्छा एकदम मैनेज करना सीखा मैंने. हाँ, भजन वगैरह हर जगह पे मैंने नए नए जगह पे घूमने मिला. यहाँ पे ऐसा कोई जगह नहीं है जो मेरे को याद है कि मैं पहले घूमी, सब नया जगह था, तो मेरे को ये सब देखने को अच्छा लगा. और कैसे तो ये चांस मिला मेरे को बहुत अच्छा. क्या हुआ? यहाँ के लोग एकदम अच्छे थे, बहुत ज़्यादा चीज़ है. हमसे हम पहले बार है, हमसे बेसिकली कोई ऐसे मिस्टेक्स मैं मेरे से हुआ होगा, मैं गलती से किसी को कुछ बोली होगी, वो किसी को लगा होगा, उसके लिए माफ़ी. मेरे लिए मैं अगर कुछ गलत बोली होंगी तो मेरे को बच्ची समझ के माफ़ कर दो. और मेरे को तो सब लोग अच्छे लगे, बहुत अच्छे लगे, मन से अच्छे लगे.
हा हा घेतलंय.
हाँ, और हाँ, मेनली तो पप्पा को भी ये चांस मिला हम हमको लेके आने को. ये ये अगर पप्पा रहते तो भी यही बोलते कि उनको ये चांस मिला, यही ये बात है. एक्चुअली बहुत ज़्यादा रीजंस थे ये कैंसिल करने का, फिर भी कुछ तो ऐसा एक चीज़ था कि नहीं जाना है, इस साल जाना है, देखना है, इसलिए हम आए इधर और उसके लिए हम खुश हैं. और thank you पप्पा को ऐसे ये देने के लिए.
सो गाईज, याच गोष्टीवर वेळ झाली आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल. आपण भेटू next time. Bye, take care.